नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आईने आपल्याला दिलेले 5 दान कोणते? चला तर मग पाहूया. प्रत्येकाला माहीत आहे की आपली आई आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे, तर तिने दिलेले दान देखील किती महत्त्वाचे आहे. पहिलं दान आहे गर्भदान. जन्माला येणे अगोदर आईने आपल्याला गर्भामध्ये जागा दिली. दुसरं दान आहे प्राणदान. आईने जो श्वास घेतला तो अर्धा श्वास बाळाला दिला. आईने जो श्वास घेतला तो अर्धा श्वास बाळाला दिला. तिसरं दान आहे रक्तदान. रक्तगट कोणतेही असू दे, आईचं रक्त बाळाला चालते. रक्तगट कोणतेही असू दे, आईचं रक्त बाळाला चालते. चौथं दान आहे अस्थिदान. दुधामध्ये कॅल्शियम दिले, मातीसुद्धा मातेने दिलेल्या हाडाची माती करू शकत नाही. लज्जादान. पाचवं दान आहे लज्जादान. आईने बाळाला पाजण्यासाठी जागा, वेळ, काळ, जागा पाहिली नाही. पहिले फक्त बाळाची भूक. आईने बाळाला पाजण्यासाठी जागा, वेळ, काळ, जागा पाहिली नाही. पाहिले फक्त बाळाची भूक. आपण पाहिलं की आईने प्रत्येक मुलासाठी हे 5 दान दिले. आपण मात्र आपल्या आईसाठी काही करू शकत नाही. तसेच आईने दिलेल्या दानाचे काही मुख्य प्रकार. शारीरिक आणि मानसिक क्षमता. आई तिच्या मुलांसाठी स्वतःचा शारीरिक आणि मानसिक क्षमतांचा वापर करते. ती मुलाची काळजी घेते, त्यांना वाढवते आणि त्यांचे संगोपन करते. प्रेम. आईचे प्रेम निस्वार्थ असते. ती आपल्या मुलांवर नितांत प्रेम करते आणि त्यांची काळजी घेते. हे प्रेम मुलांसाठी एक मोठी ताकद असते. शिक्षण. आई आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्यासाठी प्रयत्न करते. ती त्यांना शाळेत पाठवते, त्यांच्या अभ्यासात मदत करते आणि त्यांना चांगले नागरिक बनवण्यासाठी मार्गदर्शन करते. भौतिक गरजा. आई आपल्या मुलांच्या अन्न, वस्त्र आणि निवारा यांसारख्या भौतिक गरजांची पूर्तता करते. थोडक्यात म्हणजे आईचे प्रेम, काळजी आणि शिक्षण यांसारख्या गोष्टी मुलांसाठी खूप महत्त्वाच्या असतात. हे सर्व आईने दिलेले दान मुलांच्या भविष्यासाठी खूप उपयोगी ठरते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले की आपल्या आईने आपल्यासाठी 5 दान कोणते केले. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.